सराफा व्यापारी रेल्वे जळगावला जाण्यासाठी निघाले असता बडनेरा रेल्वे स्थानकावर त्यांची बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. बॅगमध्ये दोन कोटी अकरा लाख रुपये किमतीचे सोने आभूषण होते. ही घटना बारा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजता बडनेरा रेल्वे स्थानकावर घडली. जळगाव येथील सराफा व्यापारी किशोर ओमप्रकाश वर्मा हे अमरावती शहरात आले होते. सायंकाळी हावडा मुंबई मेल ट्रेनने जळगावला जात असताना ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार किशोर ओमप्रकाश वर्मा हे जळगावहून अमरावतीला व्यापाऱ्यांना त्यांचे सोन्याचे दागिने दाखवण्यासाठी आणि दिवाळीसाठी ऑर्डर घेण्यासाठी आले होते. दिवसभर व्यवसाय केल्यानंतर ते जळगावला परतण्यासाठी संध्याकाळी स्टेशनवर पोहोचले. ट्रेनमध्ये चढताच सुमारे दोन कोटी अकरा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने असलेली बॅग चार ते पाच अज्ञात व्यक्तींनी संगनमत करून चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच वर्मा यांनी तात्काळ बडनेरा लोहमार्ग पोलिसांना माहिती देण्यात आली. बडनेरा लोहमार्ग पोलीस पथक घटनास्थळी दाखल होऊन स्टेशन परिसरात आणि बाहेर बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज पाहणी करण्यात आली. सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. बडनेरा रेल्वे स्थानकावर इतक्या मोठ्या चोरीच्या घटनेने अमरावती बडनेरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
जोरानं.
काल दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास जळगाव येथील एक सराफा व्यापारी हे त्यांच्या कामानिमित्त अमरावतीला आले होते आणि बडनेरा रेल्वे स्टेशन येथून ते जात असताना त्यांच्याकडे असलेली एक सोन्याची बॅग ही कोणीतरी अज्ञात चोरांनी चोरून नेली आहे. त्याबाबत त्यांनी आमच्याकडे तक्रार देऊन त्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचे सोन्याचे दागिने जवळपास सव्वा दोन किलो, किमती दोन कोटी अकरा लाख ब्याऐंशी हजार सातशे पाच रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरांनी चोरून नेला आहे. त्या अनुषंगाने बडनेरा रेल्वे पोलीस ही कारवाई करत आहे.